मित्रांनो, भावनिक होणार आहे. काही जण भावनिक मुद्दा काढतील, काही जण वेगळ्या पद्धतीचं राजकारण करतील. मीच माग पाच वर्षापूर्वी अशाच पद्धतीनं तुमच्या आताचे जे खासदार आहेत त्यांना बोलवलं, त्यांना राष्ट्रवादीत घेतलं, त्यांना तिकीट दिलं. जुन्नर खेड आंबेगावची जबाबदारी दिलीप वळसे पाटलांवरती. हडपसर, भोसरी आणि शिरूर जबाबदारी मी घेतली. तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिले, निवडून आणलं. छत्रपती संभाजी महाराजांची मालिका जोरात चालली होती. मला वाटलं की आता चांगल्या पद्धतीने काम होईल, परंतु पाच वर्षापूर्वी आम्ही अभि अभिनयाला उठलो बोललो, परंतु अभिनय लोकांची करमणूक करतो. खासदार मतदारसंघात पाच वर्षात कितीदा फिरला याची जरा आठवण करा. मी म्हणतो, अरे फिरला तर दादा, माझे नाटकाचा प्रयोग आहे, माझी मालिका चालू आहे. मित्रांनो, त्याच्यामुळं अडचणी निर्माण होतात. माझा त्यांना विरोध असल्याचे काही कारण नाही, पण दोन वर्ष झाली म्हणजे दादा आम्हाला राजीनामा द्यायचं. अरे म्हणलं, आत्ता तर कोरोना संपला आणि आता कुठं कामाचे दिवस आले आणि कशाला राजीनामा द्यायचं? नाही म्हणले दादा, राजीनामा द्यायचं, माझ्या धंद्यावर फार परिणाम होतो, माझ्या कलेवर परिणाम होतो. मित्रांनो, अशा पद्धतीनं कलेवर परिणाम होणारी माणसं उपयोगी पडत नाही. त्याच्यामध्ये जो उमेदवार निवडून जाणार आहे त्यांच्या विचाराचं केंद्रातलं सरकार असेल तर विकासाला निधी मिळतो, तर त्याच्यामध्ये भांडवल निधी आणता येतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.